नमस्कार. विठूच्या वाडीत इंदू त्या भूताच्या मळ्याच्याच ठिकाणी शाळा उभं करण्यावर ठाम असते. आता यावर मोठ्याबाई आणि मोहितराव यांनी आक्षेप घेतलेला असतो. मोठ्याबाई मोहितरावला म्हणत असतात, मोहितराव काहीतरी करा, नाहीतर ही इंदू त्या ठिकाणी शाळा उभी करेल आणि मग आपल्या दोघांची व्हॅल्यू कमी होऊन जाईल. त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, कधीपासून सांगतोय तुम्हाला त्या इंदूला आवरा, पण तुम्ही तिला आवरायचं काही नाव घेत नाही आहात. तुमची सून आहे ना ती, मग तुमच्या मुठीत असायला पाहिजे ना ती. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो काय कमी प्रयत्न केले का मी त्या इंदूला आवरण्याचे, पण आता मलाच कळत नाही कसं आवरायचं तिला. ती तर माझ्या हाताबाहेर गेली आहे. मला असं वाटतंय आता मी काहीच करू शकत नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतात, जर तुम्हाला तुमचं एक लेवल, तुमची मोठ्या बाई ही पदवी शाबूत ठेवायची असेल ना, तर तुम्हाला तिला त्या भूताच्या मळ्याच्या ठिकाणी शाळा उभं करण्यापासून थांबवलं पाहिजे. त्यावर मोठ्या बाई मोहितला म्हणत असतात, तुम्हीच काहीतरी करा. त्यावर मोहितरावने मोठ्या बाईंना एक विशिष्ट अशी आयडिया दिलेली असते. त्या आयडियानुसार आता मोठ्या बाई म्हणत असतात, वा मोहितराव वा, खरंच ही आयडिया तर नक्कीच उपयोगी पडेल आणि लोकही त्या ठिकाणी आता मुलांना शाळेत जाण्यापासून रोखतील. अशातच आता मोहितरावने मोठ्या बाईंना म्हटलेलं असतं, मी तुम्हाला पाच सहा बायका देतो, त्या बायका घ्या आणि थेट इंदूवर धावून जा. असं चित्र उभं करा की इंदू, तुझं काय डोकं फिरलंय का? भूताच्या मळ्याच्या ठिकाणी तू शाळा उभी करणार, आम्ही आमच्या पाल्यांना पाठवणारच नाही, अशा ठिकाणी आमची मुलं शिकणारच नाही. आता संपूर्ण गावात त्या बायका फिरलेल्या असतात, इंदूच्या विरोधात एक असं निगेटिव्ह वातावरण तयार करतात आणि तिथे हल्लाबोल करत असतात. ही बातमी जेव्हा इंदूला प्रॉपर कळते त्यावेळेला इंदू स्वतःच्या पद्धतीने या सगळ्यांना समजवायचा प्रयत्न करत असते, पण शेवटी या बायका ऐकायचं नावच घेत नसतात. त्यातच आता इंदूच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच या बायकांना कोणीतरी फितवलेलं आहे, त्याशिवाय या इतकं माझ्या विरोधात बोलणं शक्य नाही. अशातच इंदूने म्हटलेलं असतं, तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमचं हे जे स्वप्न आहे ना मला या गावात शाळा बांधण्यापासून रोखण्याचं, ते मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. आणि तेवढ्यात आता थेट इंदूने शाळा बांधण्याचं काम सुरू केलेलंच असतं. त्यावेळेला तिथं त्या बायकांनी आता इंदूवर मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे जेव्हा अधोक्षजला कळतं, अधोक्षज दांडकाच घेऊन आलेला असतो आणि तो थेट म्हणत असतो, को को कोणाची हिंमत झाली माझ्या इंदूला हात लावायची? जर चुकूनही कुणी परत तिच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला तर या दांडक्याने एकेकाचं डोकं फोडीन मी. आता तिथे प्रत्यक्षपणे इंदूच्या मदतीला आलेला तिचा नवरा, तोही हातात दांडका घेऊन, त्यामुळे काही लोक मागे सरकलेले असतात. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई येतात आणि त्या म्हणत असतात, अधोक्षज डोकं फिरलंय का तुझं? या इंदूसाठी तू या एवढ्या लोकांशी लढणार आहेस? या इंदूचं डोकं फिरलं तर आहेच, आता तिच्या या अशा पद्धतीने तुझंही डोकं ती फिरवत आहे. हे बघ, जर इतका मोठा गाव या इंदूच्या विरोधात असेल ना, तर आपणही इंदूच्या विरोधातच गेलं पाहिजे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई तू तरी विचार कर, खरंच इंदू जे काही करते ते स्वतःसाठी करते का संपूर्ण गावासाठी करते ना? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ अधोक्षज, यातलं तुला काही कळत नाही, त्यामुळे तू यात न बोललेलं बरं. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई यातलं तुला देखील काही कळत नाही तरी तू यात पडतेस ना, पण लक्षात ठेव, मी माझ्या बायकोला असं एकटं पडू देणार नाहीये, मी तिला शेवटपर्यंत साथ देणार आहे. का कोणाची हिंमत पुढे यायची? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट काही लोकांनी अचानकपणे पुढे येऊन आता अधोक्षजला धरायचा प्रयत्न केलेला असतो आणि इंदूवर दगडफेक केलेली असते. हे जेव्हा गोपाळला कळतं, गोपाळ लगेचच आता धावत येतो आणि तिथली सगळी सिच्युएशन हँडल करतो. आणि त्यावेळेला तिथे मोहितराव आणि मोठ्या बाईसुद्धा असतात. गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज, इंदू, मला कळून चुकलं आहे, या सगळ्यामागे हा नालायक मोहित आणि ही मोठी बाई आहे, या दोघांना तर आपण सोडायचं नाही. आणि मग गोपाळने या दोघांचा खरा चेहरा सगळ्या गावासमोर आणलेला असतो. आणि लगेचच आता गोपाळने म्हटलेलं असतं, इंदू, आत्ताच्या आत्ता मोठ्या बाईंच्या थोबाडाला काळं फासायचं आणि या मोहित्याला तर अख्खं काळ्या कलरमध्ये बुडवून काढायचं. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, दादा अगदी बरोबर बोलतोयस तू, आत्ताच्या आत्ता आपण यांचा थोबाड रंगवूया. आणि लगेचच आता काळा कलर करण्यात आलेला असतो आणि मोहित्याला त्या काळ्या कलरमध्ये बुडवून तर मोठ्या बाईंच्या थोबाडाला काळं फासण्यात आलेलं असतं. या गावामध्ये पहिल्यांदाच असं घडल्यामुळे मोठ्या बाई चांगल्याच अवाक झालेल्या असतात. त्या लगेचच बोलत असतात, मला सोडा, मला माफ करा. पण त्यांच्या अति आगाव अशा वागण्यामुळे आता त्यांचं थोबाड काळं झालेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना स्पष्टपणे कळून चुकलेलं असतं की इंदूच्या नादी लागलं तर गोपाळ धावत येतो आणि तेवढ्यात मोहितराव म्हणत असतो, गोपाळ हे जे तू काही करतोयस ना ते चुकीचं आहे. अशा पद्धतीने माझी बदनामी करून तुला काय मिळालं? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे जर मी तुला विचारलं तर तू काय उत्तर देणार आहेस? त्यावर मात्र आता गोपाळला इन मोहित काहीच बोलत नाही. आणि इकडे व्यंकू महाराज पुढे येतात, ते म्हणत असतात, वहिनी आतापर्यंत प्रत्येक वेळी मानाने बोलत आलो तुमच्याशी, पण मला कळून चुकलं आहे तुमच्याशी जास्त काळ मानाने बोलणं म्हणजे तुम्हाला अक्षरशः साखरेत लोळण्यागत आहे. आता तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलीच पाहिजे. आणि लगेचच आपण पाहतोय आता मोहितरावच्या समोरच व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंच्या सणसणीत कानाखाली देत असं म्हटलेलं असतं, या नालायक पुढाऱ्याच्या नादी लागून तुम्ही आपल्याच घरातील सुनेच्या कर्तृत्वावर अक्षरशः चिखलफेक करताय. तुम्हाला तर अभिमान वाटायला हवा होता की तुमची सून शाळेचं एवढं मोठं काम हाती घेते आणि ते पूर्णत्वास नेत आहे. त्याचा मान तुम्हालाही भेटला असता, कदाचित शाळेचं उद्घाटन तुमच्या हातून झालं असतं. पण आता ते शक्य नाही आहे, कारण तुमची लायकीच नाही आहे हे तुम्ही स्वतः दाखवून दिलं आहे. त्यावर आता आपण पाहतोय मोहितराव स्पष्टपणे म्हणत असतो, मी चुकलो, मला माफ करा, मला इथून जाऊ द्या. त्यावर गोपाळ म्हणत असतो, असा कसा जाशील, थांब, अजून तुझ्या गळ्यात चपलाचा हार घालून तुझी धिंड काढायची बाकी आहे. आणि तेवढ्यात चपलांचा हार बनवायला सुरुवात केलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या मोहित्याच्या गळ्यात चपलांचा हार घालून याची धिंड काढली पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.